देवळीमधनं अपडेट येते. वर्ध्यातल्या देवळीमध्ये भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. वर्ध्यातल्या देवळीमध्ये माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी पराभूत झालेल्या आहेत. अपक्ष आमदार अपक्ष उमेदवार किरण यांनी त्यांचा पराभव केलेला आहे. वर्ध्याच्या देवळीमध्ये भाजपला मोठा फटका बसलेला आहे. माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नीला पराभवाचा धक्का बसलेला आहे. धाराशिवच्या परांडामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे जाकीर सौदागर विजयी झालेले आहेत. धाराशिवच्या परांडामधले अपडेट, जाकीर सौदागर विजयी, शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार. तर इकडे संगमनेरमध्ये सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे विजयी झालेल्या आहेत. संगमनेरमध्ये सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली नगराध्यक्षपदासाठीच्या उमेदवार होत्या, त्यांचा विजय झालेला आहे. धाराशिवच्या उमरग्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे किरण गायकवाड विजयी झालेत. इकडे पुण्याच्या लोणावळ्यामध्ये लोणावळ्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे राजेंद्र सोनवणे विजयी झालेले आहेत. राजेंद्र सोनवणे यांनी विजय मिळवलेला आहे लोणावळ्यामध्ये. आणि नागपूर जिल्ह्यातल्या बिडगावमध्ये भाजपचे वीरू जामगडे विजयी झालेले आहेत. तर नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या त्रिवेणी तुंगा विजयी झाल्यात. भाजपचे कैलास घुले पराभूत झालेले आहेत. अनेक ठिकाणी भाजपने विजय मिळवलेला आहे आणि भाजपचं राज्यभरातलं सेलिब्रेशन मुंबईमध्ये होत आहे. अकलूजमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीने बाजी मारलेली आहे.
भारत माता की.
इकडे बदलापूरमध्ये भाजपचे एकोणतीस उमेदवार आघाडीवरती आहेत. बदलापुरामध्ये भाजपची विजय विजयाच्या दिशेने घोडदौड सुरू आहे.
अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी,
कोपरगावमध्ये भाजपचे पराग संधान विजयी झालेले आहेत.
आमदार श्रीकांतजी भारतीय, रवीजी अनासपुरे, मुकुंदजी कुलकर्णी, ओमप्रकाशजी चव्हाण, उपस्थित सर्व भारतीय
राष्ट्रवादीचे काका कोयटे पराभूत झालेले आहेत कोपरगावमध्ये, अहिल्यानगरचे कोपरगाव. कोपरगावमध्ये भाजपचे पराग संधान विजयी झालेले आहेत, तर काका कोयटे यांचा पराभव झालेला आहे.
भारतीय जनता पार्टी
आटपाडीमध्ये भाजपचे यू टी जाधव विजयी झालेले आहेत.
फडकलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी
तर ईश्वरपूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आनंदराव मलगुंडे हे विजयी झालेले आहेत.
भारतीय जनता पार्टी
ईश्वरपूरमध्ये आमदार जयंत पाटलांनी त्यांची सत्ता राखलेली आहे.
यांच्या
धाराशिवच्या भूममध्ये शिंदेच्या शिवसेनेतले संयोगिता गाडवे विजयी झालेले आहेत.
साठ टक्के जागा
सांगलीच्या पलूसमध्ये काँग्रेसच्या संजीवनी पुदाले विजयी झालेले आहेत.
सेलिब्रेशन
विश्वजित कदम यांच्या मतदारसंघात पलूस कडेगाव. विटा नगर परिषदेत शिंदेच्या शिवसेनेच्या काजल म्हेत्रे विजयी झाल्या आहेत.
रवी भाऊ विरोधकांनी
विट्यात दिवंगत हणमंतराव पाटील यांच्या घराण्याची सत्ता कायम आहे. बेचाळीस वर्ष यांच्या घराण्याची सत्ता बेचाळीस वर्षांनी उलथवण्यात आलेली आहे.
देखील शिल्लक राहिलेले
तर इकडे आर आर आबांच्या तासगावात माजी खासदार संजय काका पाटलांचा पाटलांनी आमदार रोहित पाटलांना धक्का दिलेला आहे. तासगावात स्वाभिमानी विकास आघाडीच्या विजया पाटील विजयी झाल्यात.
घवघवीत यश आज पंचायत
इकडे पुण्याच्या दौंडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या दुर्गादेवी जगदाळे विजयी झालेल्या आहेत.
एका बाजूला विरोधक कुठे नव्हते तर दुसऱ्या बाजूला आम्ही महायुतीमधून जवळपास अडीचशेच्या वर जागा रे भाऊ आपण जिंकल्या आणि ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक होती.
अमरावतीमध्ये नांदगाव खंडेश्वरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्राप्ती मारोडकर यांचा विजय झालेला आहे. चिखलदऱ्यात काँग्रेसचे शेख अब्दुल शेख हैदर हे विजयी झालेत.
आमचे नेते नेत्यांच्या असतातच, परंतु सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत
हिंगोलीमधले अपडेट बघूया. हिंगोलीमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेत. संतोष बांगर यांच्या वहिनी रेखा बांगर विजयी झालेल्या आहेत. आणि वर्ध्यातनं या घडीची सगळ्यात मोठी अपडेट म्हणजे देवळीमध्ये भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी पराभूत झालेल्या आहेत. अपक्ष उमेदवार किरण गायकवाड यांनी त्यांचा पराभव केलेला आहे. माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नीला पराभवाचा धक्का बसलेला आहे. शोभा तडस यांचा पराभव झाला आहे. अकोल्यातले हिवरखेड आणि तेल्हारा नगरपालिकेवरती भाजपने आपली सत्ता ठेवलेली आहे, आपला झेंडा फडकवलेला आहे. आणि भाजपकडून जिल्हा राज्यभरामध्ये सेलिब्रेशन करण्यात येत आहे. मुंबईमध्ये तर ढोल ताशांच्या गजरात सेलिब्रेशन झालंय आणि स्वतः प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण त्या ठिकाणी झांज हातात घेऊन आपल्याला थिरकताना दिसले. नागपूरच्या खापा नगराध्यक्षपदी भाजपचे पियुष विजयी झालेले आहेत. तर बुटीबोरीमध्ये गोंडवाना गणतंत्र पक्षाचे सुमित मेंढे विजयी झालेले आहेत. नगर परिषद निवडणुका ह्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि स्थानिक निवडणुकांमधली गणितं ही वेगळी असतात. विधान परिषद, विधानसभा, राज्यसभा, लोकसभा या कुठल्याही निवडणुकांशी त्याची तुलना होऊ शकत नाही, कारण स्थानिक गणितं ही आपापल्या पातळीवरची असतात आणि तिथल्या युत्या, तिथल्या आघाड्या आणि तिथली भावकीची गणितं ही तिथलं राजकारण ठरवत असतात.
खरं तर फार आनंद आहे. नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषदेच्या या निवडणुका संपूर्ण महाराष्ट्रामधील दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी या निवडणुका पार पडल्या. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, आदरणीय अमित शहाजी, सर्व राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय सर्व पदाधिकारी, बी एल संतोषजी असतील, शिवप्रकाशजी असतील, अरुण सिंगजी असतील, विनोदजी असतील, ही सर्व मंडळी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे आमचे सर्वांचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातली ही निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी अतिशय ताकदीने आणि पूर्णच्या पूर्ण, ज्याला म्हणतात
आणि ही युती कशी पुढं चालू राहणार आहे, यामध्ये या शहराचं आणि या जिल्ह्याचं कसा हित आहे हे आम्ही समजावण्याचा प्रयत्न करीन. आणि जी अपेक्षा आणि जी निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही जे आश्वासन दिले पूर्ण करण्यासाठी आणि या कागल शहराचं चांगला विकास करण्यासाठी आमची जी युती झालेली आहे आणि विशेषतः एवढीच युती यापुरती नाही, येणाऱ्या जिल्ह्याच्या सर्व राजकारणामध्ये एक चांगली अभेद्य अशी एक भक्कम अशी आघाडी करून आजपर्यंत कागल तालुका हा जसा राजकीय विद्यापीठ म्हणून गणला गेला त्यामध्ये निश्चितपणाने चांगलं काम आम्ही दोघं मिळून करू. मी आमच्या जनतेचं आणि सर्व उमेदवारांचं मनपूर्वक अभिनंदन करीन आणि या माध्यमातून मी आपल्याला एवढंच सांगेन की या पुढच्या काळामध्ये सुद्धा सर्व निवडणुकामध्ये आम्ही अशाच प्रकारे चांगली युती, चांगलं संघटन, लोकांचा विश्वास प्राप्त करून आम्ही जिंकू.
साहेब, विजयी झालेले जे उमेदवार विजयी झालेले जे उमेदवार आहेत त्यांना पराभूत उमेदवारांच्या पेक्षा मताधिक्य थोडंसं जास्त दिसते, काही ठिकाणी जास्त दिसते, काही ठिकाणी हे प्रमाण कुठेतरी कमी आहे. म्हणजे संमिश्र या सगळ्या युतीबाबत भावना आहेत म्हणायच्या का?
नाही नाही असं नाही झालं. काय आहे की शेवटी उमेदवाराचं आता तुम्ही बघितलं असेल की आता गडहिंग्लजमध्ये जवळजवळ पाच हजार मतांनी आमचा.
वेळ देतात आणि त्यामुळेच हे यश जे आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळजवळ सव्वा दोनशे पेक्षा जास्त ठिकाणी महायुतीचाच विजय झालाय, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या.
भारतीय जनता पार्टीचा,
मला सांगायला आनंद होतो की यामध्ये अजूनही निकाल हे यायचे बाकी आहेत. दोनशे छत्तीस ठिकाणी भारतीय जनता पार्टी ते नगराध्यक्ष म्हणून उमेदवार हे त्या ठिकाणी लढले आणि त्यापैकी एकशे चौतीस ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगर नगराध्यक्षाचे उमेदवार विजयी झाले. काही ठिकाणी थोडक्या थोडक्या मताने उमेदवारांचा पराजय झाला, परंतु कडवी लढत भारतीय जनता पार्टीच्या त्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी दिली. त्या संपूर्ण नगरपालिकेमध्ये जवळजवळ तीन हजारापेक्षा जास्त नगरसेवक फक्त एकट्या भारतीय जनता पार्टीचे जिंकून आले.
भारत माता की.
याचा अर्थ देवेंद्रजींच्या नेतृत्वात.
एक दूरदृष्टी असणारा नेता महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे नेण्यासाठी.